श्री जयवंत चौधरी यांनी एका हृदय समारंभात दिनांक 27/4/2024 रोजी आपल्या विसावा रिसॉर्टमध्ये आयोजित केलेल्या समारंभामध्ये अनेक मान्यवरांचा सन्मान, सत्कार आणि हृदय असा गौरव केला. त्यापैकी हे एक सन्माननीय पुरस्कारार्थी विनुभाऊ दांडेकर म्हणजेच विनायक दांडेकर, पालघर. विनुभाऊ दांडेकर यांचे वडील म्हणजे सुपरिचित नाव जी. आर. दांडेकर. पालघर जिल्ह्यातील लहान मोठ्या प्रत्येक शेतकऱ्याला सुपरिचित असलेले व्यक्तिमत्व. तसेच विनुभाऊ दांडेकर हे देखील नावाप्रमाणे विनयशील, नम्र, मितभाषी, परोपकारी असे हे व्यक्तिमत्व. सर्वत्र नावलौकिक असलेले विनुभाऊ तितकेच मृदुभाषी आणि परोपकारी आहेत. विनुभाऊंचे वडील जी. आर. दांडेकर यांनी 50-60 वर्षापूर्वी शेतकऱ्यांची गरज ओळखून पालघर तालुक्यात पहिले कृषी सेवा केंद्र सुरू केले. त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र विनायक तथा विनुभाऊ आज हा व्यवसाय उत्तम प्रकारे चालवत आहेत. ते अनेक कंपन्यांचे डिस्ट्रीब्युटर, डीलर आहेत. 50 वर्षापूर्वी लावलेल्या या रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. जयवंतभाई चौधरी आणि त्यांचा 50 वर्षाहून अधिक काळ परिचय आहे. आता तर त्यांचे सख्ख्या भावासारखे नाते निर्माण झालेले आहे. प्रसिद्धीपासून अनेक कोस दूर राहून व्यवसायाच्या माध्यमातून वयाच्या 70 नंतरही सेवा देत आहेत. त्यांची खरी ओळख एकाच शब्दात द्यायची तर ते वारकऱ्यांचे मेरुमणी सोनोपंत उर्फ सोनूमामा दांडेकरांचे नातू आहेत. त्यांच्या निमंत्रणाला मान देऊन त्यांनी या कार्यक्रमात उपस्थिती नोंदवली म्हणून जयवंतभाई चौधरी आणि त्यांचे कुटुंबीय त्यांचे ऋणी आहेत.